आज इतर जर आपण देश पाहिलेत तर त्यांनी जी प्रगती केलेली आहे ती केवळ innovation मुळे. युरोपियन युनियनने दोन हजार नऊ दोन हजार दहा ही जी सालं होती त्यांना इयर ऑफ the innovation म्हटलं आणि आता ते स्वतःला युरोपियन युनियन म्हणत नाहीत, innovation युनियन म्हणतोय. आणि भारतामध्ये सुद्धा आता पंतप्रधानांनी दोन हजार दहा ते दोन हजार वीस हे जे दशक आहे, that is called decade of innovation. असं का चाललेलं आहे सगळं? कारण फंडामेंटली बघा, मी एक रिसर्च सायंटिस्ट आहे. If you look at research, research converts money into knowledge, but innovation converts knowledge into money. Rather than seeking jobs, creating jobs, नाही का? आणि ते करण्यासाठी आपण जर पाहिलं या बॉस्टन रिजनमध्ये, I think this is ideal. म्हणजे मी तर असं म्हणेन की हे कॅलिफोर्नियाच्याही पुढे गेलेलं आहे बॉस्टन. ज्ञानाचं संपत्तीमध्ये कसं त्याची हे करता येईल, संपत्तीची निर्मिती त्यातनं कशी करता येईल, हे करणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हे जे आपलं सेशन आहे ज्याच्यावर आपण innovation बद्दल बोलतो आणि innovation चं मी महत्त्व सांगितलं, कारण त्याच्याद्वारेच ज्ञानाचं संपत्तीत निर्माण हे करू शकतो आपण, रूपांतर करू शकतो. आंटरप्रिनरशिप म्हणाला ज्याच्याविषयी मी आत्ता बोललो, आणि सस्टेनेबिलिटी, नाही का? कारण हा जो बॅलन्स आहे पीपल, प्लॅनेट आणि प्रॉफिट, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमची मुलं, त्यांची नातवंड, त्यांची नातवंड यांच्यासाठी आपण आपल्याला जे आपल्या आजोबांनी दिलं, आपल्या वडिलांनी दिलं, ते त्यांच्यापर्यंत पोचवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे ज्ञान वाढवताना, संपत्ती वाढवताना, डेव्हलपमेंट विदाऊट डिस्ट्रक्शन आपण ज्याला म्हणतो ते कसं करू, ते सस्टेनेबिलिटीमध्ये येते. त्यामुळे मला हे फार तुमचं थीम आवडलं बी एम एमचं, बरं का.